रायगड जिल्हा क्षयरोग मुक्तीच्या दिशेने वाटचाल करत आहे. ही अतिशय उल्लेखनीय बाब असून रायगड जिल्हा शंभर टक्के क्षयरोग मुक्त करण्यासाठी जिल्हा प्रशासन प्रयत्नशील असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी केले आहे. जिल्हा क्षयरोग केंद्र आणि जिल्हा आरोग्य यंत्रणा यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सभागृहात आयोजित कार्यक्रमात क्षयरोग मुक्त झालेल्या तीनशे शहात्तर ग्रामपंचायतींना जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते महात्मा गांधी यांचे स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मनीषा विखे, प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर निशिकांत पाटील, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर प्राची नेहुलकर, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक doctor Sheetal Joshi, national lead D F Y doctor Shweta Arora, क्षयरोग वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आकाश राठोड उपस्थित होते.